चौथी नॅशनल वेटर्न्स अॅथलेटिक्स चॅम्पियनशिप क्रीडा स्पर्धा 2025 संपन्न. लोहमार्ग पोलीस इब्राहिम अरभावी यांचे घवघवीत यश, 3 सुवर्णपदक, 1 रौप्य पदक पटकावलं. चौथी नॅशनल वेटर्न्स अॅथलेटिक्स चॅम्पियनशिप क्रीडा स्पर्धा 2025 सुरत, राज्य गुजरात येथे झालेल्या स्पर्धेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा लोहमार्ग पुणे युनिट मिरज पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी भारतीय प्रतिनिधित्व करून घवघवीत यश संपादन केलंय. या स्पर्धेत लांब उडीमध्ये सुवर्णपदक, तिहेरी उडीमध्ये सुवर्णपदक, 110 मीटर अडथळा शर्यतीमध्ये सुवर्णपदक, उंच उडीमध्ये रौप्यपदक असे एकूण 3 सुवर्णपदक, 1 रौप्यपदक असे एकूण 4 पदके पटकावली आहेत. सदर चौथी नॅशनल वेटर्न्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप क्रीडा स्पर्धा 2025 सुरत, राज्य गुजरात या स्पर्धेत एकूण 22 देशांचा समावेश होता. यामध्ये 1200 स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यांची 5 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 या कालावधीत होणाऱ्या एशियन ॲथलेटिक चॅम्पियनशिप या स्पर्धेकरिता निवड झाली आहे. इब्राहिम अरभावी यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबाबत देशात सर्वत्र पोलीस दलात त्यांचे कौतुक केले जात आहे. सदर स्पर्धेस लोहमार्ग पुणे पोलीस अधीक्षक अश्विनी सानप, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस निरीक्षक इरफान शेख, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संभाजी शिवाजीराव काळे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.